सुप्रिया सुळे केंद्रात मंत्री, रोहित पवार आणि जयंत पाटलांना राज्यात संधी, लक्ष्मण हाकेंचा खळबळजनक दावा. राज्यात एकीकडे दोन राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याची चर्चा सुरू असतानाच आता ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी मोठा दावा केलाय. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकच असल्याचे सांगत त्यांनी सुप्रिया सुळेंना केंद्रात मंत्रिपद देण्यात येईल असं भाकीतच केलंय. सुप्रिया सुळे केंद्रात मंत्री तर जयंत पाटील आणि रोहित पवार यांना राज्यात मंत्री करायचं असल्याने याचा फटका छगन भुजबळ आणि गोपीचंद पडळकर या ओबीसी नेत्यांना बसणार असल्याचा दावा त्यांनी केला. या दहा वर्षात पवार काका पुतणे अमित शहांच्या दारात दिसत आहेत अशी टीकाही हाके यांनी केली आहे. लक्ष्मण हाके यांनी मविआच्या नेत्यांवर टीका करताना शरद पवार, उद्धव ठाकरेंसह संजय राऊत यांच्यावरही निशाणा साधला. शरद पवार आणि ajitpawar यांच्या नेतृत्वातील दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत असल्याच्या चर्चा जरी आज सुरू असल्या तरी ते कायम एकच होते असं त्यांनी म्हटलंय. आज दोन्ही पवार अमित शहांच्या दारात किती वेळा जातात हे महाराष्ट्राला माहिती आहे. हे पवार विमानाने जातात का अजून कशाने जातात, कुठे भेट घेतात हेही महाराष्ट्र जाणतो अशा शब्दामध्ये त्यांनी पवार कुटुंबातील नेत्यांवर टीका केली आहे. तर खासदार संजय राऊत यांनी आता आत्मचिंतन करण्याची वेळ असल्याचंही हाके यांनी म्हटलंय.
सुळेंना केंद्रात मंत्रिपद पाहिजे, जयंत पाटील आणि आपले रोहित पवार यांना राज्यात मंत्रिपद आज ना उद्या होतील ते.
कोणाला कोणाला फटका बसला मग यांचा?
ओबीसीला, अर्थात ओबीसीला
कोण कोण म्हणजे कोणाला?
भरपूर भरपूर आहेत. मग त्यामध्ये मग भाजपमधले गोपीचंदजी पडळकर असतील, इकडे छगनरावजी भुजबळ असतील. काय चूक होती छगनराव भुजबळांची, काय चूक होती पडळकरांची? त्यांच्या मताला निवडणुकीला सामोरं जात असताना अपिलिंग म्हणून त्या लोकांचा यूज करून घेत आहे आणि प्रतिनिधित्व किंवा मंत्रिमंडळात स्थान द्यायची वेळ आली की तुम्ही रुसवे फुगवे काढताय.
Bureau report, S B N Marathi, Solapur.